पिंजर येथील अंगणवाडीतून आणलेल्या गोळीमधून निघाली स्टेपलरची पिन, रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण. तालुक्यातील पिंजर येथील रहिवासी सुनील विजय अंजनकर यांच्या पत्नीने मुलीसाठी अंगणवाडीमधून औषधी गोळी आणली असता त्या गोळीमधून स्टेपलरची पिन निघाल्यामुळे रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाच्या पुरवठा विभागाचा किती गलथान कारभार आहे हे यावरून दिसून येते. यासाठी महिला व बालकन्या कल्याण विभाग आणि स्थानिक पंचायत समितीने लक्ष देणे गरजेचे आहे. पिंजर येथे सुनील विजय अंजनकर यांची पत्नीने 11 जानेवारी 2025 रोजी मुलीला लस देणे असल्यामुळे त्या पिंजर येथील एका अंगणवाडी केंद्रामध्ये पोहोचल्या. लस घेतल्यानंतर त्यांनी कॅल्शियम व्हिटॅमिनची गोळी आणली. सदर गोळी पूर्ण न घेता त्या मुलीने अर्धी गोळी करून घेतली असता त्यामध्ये स्टेपलरची पिन निघाल्यामुळे अंजनकार यांच्या पत्नीला आणि मुलीला धक्का बसलाय. ती गोळी अर्धी केल्यामुळे त्यामधील स्टेपलरची पिन दिसून आली. कदाचित मुलीने पूर्ण गोळी सेवन केली असती तर स्टेपलरची पिन पोटात गेली असती. अंगणवाडीमध्ये शासनाकडून गोळ्या औषधींचा पुरवठा केला जातो. शासनाच्या पुरवठा विभागाच्या गलथान कारभारामुळे रुग्णांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दरम्यान सुनील विजय अंजनकर यांनी 11 जानेवारी रोजी या संदर्भात पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवली आहे. शासनाच्या पुरवठा विभागाने डोळे बंद करून कामे न करता औषधी गोळी देताना किंवा त्याची निर्मिती करताना जबाबदारी घेणे हे तेवढेच गरजेचे आहे. त्यासाठी याबाबत महिला व बालकल्याण विभाग आणि बार्शी टाकळी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी दक्षता घेणे हे तेवढेच गरजेचे आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.